सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली आहे. टोमॅटो आडत्यानं जवळपास 300 शेतकऱ्यांचे अंदाजे कोट्यवधी रुपये थकवल्यानं शेतकरी चांगलेच आक्रमक झालेले आहे. मागील 4 महिन्यांपासून पाठपुरावा करून देखील बाजार समिती प्रशासन दखल घेत नसल्यानं शेतकरी आक्रमक झालेले आहे. आज सकाळपासून शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही असा निर्धार शेतकऱ्यांनी केलेला आहे. दरम्यान पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एका टोमॅटो आडत्यानं जवळपास 300 शेतकऱ्यांचे अंदाजे 2.5 कोटी रुपये थकवले आहे. 4 महिन्यांपासून शेतकरी पाठपुरावा करतायत, मात्र या अडत्याकडनं कुठलीही दाद देण्यात येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेवटचा पर्याय म्हणून आता पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. सकाळी 8 वाजेपासून शेतकऱ्यांनी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. मात्र अद्यापर्यंत या संदर्भात कुठल्याही प्रकारचा तोडगा निघाला नसल्यानं शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे.
आमचे चक्रा मारतोय आम्ही संचालक मंडळाकडे, सभापतीकडे, तर 4 महिन्यापासून ते आम्हाला उडवाउडती उत्तर देत आहे. शिवाय आमचं आता अंत राहिला नाही, आम्हाला पैसे राहिले नाही पुढच्या खर्चाला, त्यामुळे आम्हाला गेटवर बसायचा निर्णय घ्यायला लागला आणि आम्ही इथं कुलूप गेटला कुलूप लावायला इथे आम्ही जमलो आहे.
जोपर्यंत आमचे पैसे
ते मिळत नाही तोपर्यंत आम्ही आता उठणार नाही.
उठणार नाही.
ज्या पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचा आशिया खंडात नाव असलेला गवगवाट कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ करतंय, अशा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तब्बल 5 महिन्यापासून 3 कोटी रुपये साधारण 300 शेतकऱ्यांचे पैसे अटकलेले. त्या पैशांना कुणीही आणि कृषी उत्पन्न बाजार समिती जबाबदारी घ्यायला तयार नाही. एका आडतदाराकडे एवढ्या एका आडतदाराला सर्व संचालक मंडळ आणि कृषी उत्पन्न बाजार समिती पाठीशी घालतंय. मग आम्ही तरी जायचं कुणाकडं? आम्हाला सांगा, कृषी उत्पन्न बाजार समितीत माल विकण्याचं कारण काय? का आमचे कष्टाचे पैसे आम्हाला हक्कानं मिळाले पाहिजे, याच्यासाठी आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीत देतो आणि आडतीला आडत देतो. मग ही आडत जाऊन जर आमचे पैसे अटकत असतील तर त्याचा उपयोग काय? आज जर या कृषी उत्पन्न बाजार समितीने जबाबदारी झटकली तर आम्ही इथं आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीचे गेट बंद केले. आम्ही 2 तासापर्यंत, आम्ही 4 महिन्यापासून यांना वेळोवेळी निवेदन दिलेले, परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीने कुठलीही याची दखल घेतली नाही. याला आडतदाराला पाठीमागं घालण्याचं कारण काय आहे हे सरकारनं शोधलं पाहिजे.
Azhar Kadri, Nashik news, Pimpalgaon Baswant.